नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत mix veg aape. सर्व भाज्या मिळून आणि हेल्दी असा नाश्ता होतो. मुलांच्या टिफिनसाठी, सकाळच्या ब्रेकफास्टसाठीही. वरून तर क्रिस्पी दिसतात, आतमध्ये खुसखुशीत आणि टेस्टी. सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण एक मिक्सरचं भांडं घेऊयात. यामध्ये टाकूया एक वाटी भरून ताजा मटार, ओले वाटाणे, त्यानंतर आता 5 ते 6 हिरवी मिरची, त्याचबरोबर पाव इंच आल्याचा तुकडा आणि 3 ते 4 लसण पाकळ्या आणि सोबतच अर्धा चमचा एवढे जिरे. तुम्ही एखादी हिरवी मिरची कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता झाकण बंद करून असं वाटून घेतलं मी. पाणी न टाकताच हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. एका भांड्यात काढून घेतलं. आता यात घालूया एक वाटी भरून बारीक रवा. त्यानंतर मी इथे काही भाज्या घेतल्या आहेत. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी इथे फ्लावर असा किसून घेतला, त्यानंतर एक बटाटा किसून घेतला आणि एक मोठं गाजर असे किसून घेतलं. तुम्ही ह्या भाज्या थोड्याशा कमी जास्त करू शकता. अजून एखाद भाजी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता बटाटा किसलेला, फ्लावर आणि गाजर हे किसलेले यात टाकूया. वरून भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता 2 चमचा एवढे दही टाकूयात. तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही ताकही वापरू शकता. तर इथे 2 ते 2.5 चमचा एवढे मी दही टाकून घेतले. चवीनुसार मीठ आणि हे सर्व भाज्यांसोबत आपल्याला रवा मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता दह्यासोबत सर्व रवा आणि भाज्या मिक्स करून घेतल्या. आता हे कोरडंच मिक्स करून घेतलं आधी. आता यात घालूया थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला थोडंसं पाणी घालूया, त्यानंतर पुन्हा थोडंसं, तर थोडं थोडं करून हे भिजवायचं आहे. हे जास्त पातळ भिजवायचं नाही, थोडंसं घट्ट असलं तरी चालेल, पण पाणी मात्र यात जास्त घालायचं नाही. पुन्हा भाज्यांनाही पाणी सुटतं तर जास्तच पातळ होतं, म्हणून यात अंदाजानेच पाणी घालायचं आहे. तर मी या पद्धतीने मिक्स करून घेतलं. आता रवा भिजण्यासाठी आपण 15 मिनटं मस्त मुरू देऊयात. तर 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता थोडंसं अजून भाज्यांना पाणी सुटलं आहे, म्हणून यात बेतानीच पाणी घालायचं. तर या पद्धतीने मी भिजवून घेतलं. आता यात मोहरीचा तडका घालूयात. गॅसवर मी तडका पॅन ठेवलं, थोडंसं तेल गरम करून घेतलं. यात मोहरी आणि 7-8 कढीपत्त्याची पानं अशी अर्धी तोडून घेतली, कुचकरून घेतली आणि आता हा गरम गरम तडका या रव्यामध्ये ॲड करूया आणि मिक्स करून घेऊया. तुम्हाला नसेल तडका टाकायचा तर काही हरकत नाही, तरीही चालेल. बिना तडक्याचेही aape मस्तच लागतात. त्या गॅसवर मी aape पात्र ठेवून घेतलं. aape पात्र गरम करून घेतलं अर्धा एक मिनिटासाठी आणि aape पात्राच्या खाच्यांमध्ये तेल टाकून घेतलं. तेलाने गिरीस करून घ्यायचं. आता यामध्ये एक एक चमचा भरून रव्याचं आणि भाज्याचं मिश्रण टाकायचं आहे. तर असं एक एक चमचा एवढं हे मिश्रण टाकून सर्व खाचे असे भरून घेतलेत.
आता यावर झाकण ठेवूयात आणि 4 ते 5 मिनटं मध्यम आचेवर होऊ दिलेत. आता पलटवून घेऊयात. हे पहा किती सुरेख असा रंग आलाय. खायलाही हे आप्पे फार मस्त लागतात, एकदा नक्की ट्राय करा. तर हे पहा, पुन्हा आपण हे सर्व आप्पे असे पलटवून घेऊयात आणि सर्व आप्पे पलटल्यानंतर यावर पुन्हा तुम्ही साजूक तूप किंवा तेल टाकू शकता. तेलाने खूप छान लागतं ते. तर पुन्हा मी थोडं थोडं करून यात वरूनही तेल सोडते आणि सर्व आप्प्यांवर तेल सोडून यावर पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून हे आप्पे होऊ देऊया. तर आता पाहू शकता तुम्ही मस्त असा रंग आला आहे. तर हे पहा, आता आप्पे काढून घेऊयात. हे पहा किती मस्त असे आप्पे झालेत. आता पुन्हा दुसरी बॅच मी खाच्यांमध्ये तेल टाकून घेतलं आणि दुसरी बॅच काढून घेतली. तर तयार आहेत आपले गरमागरम सर्व भाज्यांचे मस्त असे आप्पे. तर हे पहा, वरून तर क्रिस्पी दिसतात, आतमध्ये मस्त असे खुसखुशीत आणि खायलाही हे आप्पे फार टेस्टी लागतात. मुलं एखाद वेळेस भाज्या खाण्याचा कंटाळा करतात, तर आपण ताज्या मटारपासून आणि मिक्स भाज्यांनी भरपूर असा पौष्टिक असे आप्पे बनवले आहेत. तर एक छोटंसं निवेदन, रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.